नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर हे पहा, अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार स्पंज डोसा बनला आहे. याला स्पॉन्जी डोसा किंवा Set Dosa सुद्धा म्हटलं जातं. असा मऊ लोणी स्पंज डोसा बनवायला खूपच जास्त सोपा आहे. यामध्ये पीठ भिजवण्याची, आंबवण्याची सुद्धा अजिबात गरज भासत नाही आणि इथे आपण एकही थेंब तेलाचा वापर न करता हा स्पंज डोसा बनवणार आहे. अगदी झटपट पाच मिनिटात हा स्पंजी डोसा तयार होतो. तर मंडळी, हॉटेलसारखा लोणी स्पंज डोसा आता तुम्ही अवघ्या मिनिटात घरच्या घरी बनवू शकतात. सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. सर्वात आधी इथे दोन मोठे चमचे पोहे घ्यायचे. पोहे आपल्याला दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून त्यामधलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं. इथे पाहू शकतात, पोहे धुवून यामधलं पाणी काढून घेतलं आहे. फक्त एखादा मिनिटभर हे असे आपण भिजवून घ्यायचे. तर इथे हा स्पंज डोसा अगदी मऊ होण्यासाठी आपण पोह्याचा वापर केला आहे, कारण त्यामुळेच हा डोसा अगदी कापसासारखा बनला जातो. आता मिक्सरच्या भांड्यात एक वाटी जाडा रवा घालून घेऊ. रवा जाडा किंवा बारीक घेतला तरी चालेल, फक्त कोणत्याही एकाच वाटीचं प्रमाण असू द्या. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं. दही शक्यतो ताजंच वापरा, जास्त दिवसाचं किंवा आंबट दही घेऊ नका. तर इथे आपण एक वाटी रवा आणि अर्धी वाटी दही घेतलं आहे. पुन्हा त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालून घेऊ. तर पाणी इथे मी साधंच वापरलं आहे. सर्व आता चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये भिजवलेले पोहे घालायचे. तर पोहे फक्त एक मिनिटभर भिजवून घेतले होते. आता पोहे यासाठी घालायचे, एकतर रंग पांढरा शुभ्र येतो, सोबतच डोसा खूपच जास्त मऊ बनतो. तर झाकण लावून अगदी बारीक असं वाटून घ्यायचं. इथे पाहू शकतात, बॅटर अगदी बारीक असं वाटून घेतलं आहे. यामध्ये बारीक करताना पाणी अजिबात घालायचं नाही, कारण सुरुवातीला आपण अर्धी वाटी पाणी घातलं होतं, त्यामध्येच हे छान असं बारीक वाटलं जातं. आता बाउलमध्ये संपूर्ण बॅटर काढून घेऊ. डोसा स्पॉन्जी होण्यासाठी इथे दोन ते तीन मिनिटं बॅटर छान फेटून घ्यायचं. जितकं चांगलं फेटणार तितका डोसा स्पॉन्जी तयार होतो. दोन ते तीन मिनिटं फेटून झाल्यावर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता या स्टेजला तुम्ही हा डोसा लगेच बनवायला घेऊ शकतात, पण मी दहा मिनिटं हे बॅटर झाकून ठेवणार आहे. अगदीच तुम्हाला अर्जंट असेल तर लगेच बनवलात तरी हरकत नाही, पण वेळ असेल तर बॅटर झाकून ठेवा. तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊ. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी खोबरं बारीक कापून घेतलं आहे. मूठभर कोथिंबीर, अर्धा लिंबू, अर्धा इंच अद्रक, पाच पाकळ्या लसूण, दोन हिरवी मिरची, दोन चमचे फुटाणे आणि चवीनुसार मीठ हे सर्व आपण बारीक वाटून घेणार आहे.
इथे चटणी छान बारीक वाटून घेतली आहे. यामध्ये लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही दहीचा सुद्धा वापर करू शकतात, पण फुटाणे नक्की घाला, त्यामुळे चटणीला मस्त चव येते. आता याला तडका देऊन घेऊ. त्यासाठी इथे तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, सात ते आठ पाकळ्या कढीपत्ता आणि लाल मिरची. सर्व छान तडतडलं आहे. आता चटणीवर तडका घालून घेऊ. तर इथे खोबऱ्याची चटणी तयार आहे. दहा मिनटं झाले आहे, बॅटर पाहून घेऊया. तर इथे मला बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यासाठी यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेऊ आणि पुन्हा छान फेटून घेऊ. तर बॅटर चमच्यामधून सहज पडेल असं पाहिजे, जास्त घट्ट नसावं. पाण्याचं प्रमाण हे पूर्णपणे रव्यावर अवलंबून आहे. मला एक वाटी रवा, अर्धी वाटी दही यासाठी एक वाटी पाणी लागलं. तुम्हाला जर अजून पाणी लागलं तर पाव वाटी पाणी घालू शकतात. फक्त हे लक्षात ठेवा की बॅटर हे सहज पडलं पाहिजे, त्यामुळे जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं करून पाणी घालायचं. तर इथे डोसा बनवण्यासाठी परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. आता यामध्ये पाव चमचा खायचा सोडा घालून घेऊ. सोडा घातला की एक ते दोन मिनिटं छान फेटून घेऊ. तुम्ही सोड्याऐवजी इनोचा सुद्धा वापर करू शकतात. चला आता डोसा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवत आहे. आता हा स्पंज डोसा बनवताना अजिबात तेलाचा वापर करणार नाही, तरीसुद्धा डोसे मस्त तयार होतात. ते कसे हे पाहून घेऊ. पॅन गरम झाला की यावर पाणी शिंपडून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम हाय ठेवली आहे. यावर एक ते दीड पळी बॅटर घालून घेऊ. पाहू शकतात बॅटर सहज पसरलं जात आहे. तर अशी बॅटरची कन्सिस्टन्सी पाहिजे. आता यावर जाळी पडायला सुरुवात झाली की गॅस स्लो ठेवायचा आणि डोसा वरून सुद्धा शिजवून घ्यायचा. हा डोसा आपण पलटून न घेता एका बाजूनेच भाजणार आहे, त्यासाठी वरून सुद्धा छान शिजवून घ्यायचा. तुम्हाला हा पलटून घ्यायचा असेल तर यावर लोणी किंवा बटर लावा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्या. पण आम्हाला असाच डोसा खूप आवडतो, त्यामुळे मी एका बाजूने भाजून घेते. तर अगदी तीस ते चाळीस सेकंदामध्ये डोसा तयार होतो. पाहू शकतात मस्त जाळीदार स्पंज डोसा तयार झाला आहे. पुन्हा यावर पाणी शिंपडून घ्यायचं आणि बॅटर सोडून घेऊ. तर अशा पद्धतीने सर्व डोसा बनवून घेऊ. तर मंडळी इथे घेतलेल्या प्रमाणामध्ये पाच स्पंज डोसे तयार होतात. अगदी मऊ जाळीदार डोसा तयार होतो. इतका कापसासारखा बनतो की घरची मंडळी आवडीने खातील. लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात. अगदीच नाश्त्याला किंवा रात्री काही हलकं फुलकं खायचं असेल तर हा लोणी स्पंज डोसा नक्कीच करून पहा.
कुठेच तेलाचा एकही थेंब वापर न करता मऊ डोसा तयार होतो. अगदी सकाळी बनवला तरी हा पूर्ण दिवस असाच मऊ राहतो. तर आजची लोणी स्पंज डोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा करून पहा. लवकरच भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.